नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, परळीतलं किशोर फड हत्याकांड नेमकं काय आहे? किशोर फड हे कोण होते? हे परळीतलं हत्याकांड आणि या हत्याकांडामुळे परळीमध्ये आणखी किती हत्याकांड झालेली आहेत, कशी कशी झालेली आहेत, या काही गोष्टींचा विचार किंवा काही गोष्टींच्या बद्दलची माहिती आज घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. किशोर फड नेमके कोण होते, परळीमधलं हे हत्याकांड आता चर्चेत काय येतं आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा. तर कोण होते किशोर फड? मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये राज्यभरात हे हत्या प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलं. देशमुख प्रकरणावरून बीड जिल्ह्यात गुन्हेगारी चव्हाट्यावर आली. गेल्या तीन गेल्या कित्येक महिन्यांपासनं अशा पद्धतीच्या गुन्ह्यांना परळीमध्ये मोठ्या प्रमाणात अंजाम देण्यात आल्याचं सांगितलं जाऊ लागलं. कराड याला जेरबंद करण्यात आलं. कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. इतर मंडळी यांना या दरम्यान अटक करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामुळे किशोर फड हत्या प्रकरण चर्चेत आला. तर किशोर फड हत्या प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ए टू झेड स्टोरी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. यामध्ये किशोर फड नेमके कोण आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. तर मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहेत. संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लागलेला होता. मंत्रिपद त्यांना सोडावं लागलेलं होतं. वाल्मिक कराडशी असलेले जवळचे संबंध धनंजय मुंडेंना सह आरोपी करा अशी मागणी विरोधकांनी केली होती. अंजली दमानिया यांनी केली होती. बालाजी तांदळेला सांगण्यात आलं होतं की नऊ तारखेपासून बालाजी तांदळे हा पोलिसांबरोबर या आरोपींची जी शोध घेत होता तो एवढ्यासाठी घेत होता की हे प्रकरण जेव्हा शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचू नये असं अंजली दमानिया यांनी सांगितलं होतं. लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटवा, त्यांच्यासाठी धनंजय मुंडे प्रयत्न करत होते असं देखील त्या म्हणाल्या. आणि त्यांनी एक लेटर दाखवलं होतं की पोलीस डिपार्टमेंटने बालाजी तांदळेला लिहिलेलं रेड लेटर आहे, पंधरा तारखेचं आहे. पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पहिल्याच दिवशी नऊ तारखेपासून बालाजी तांदळे पोलिसांबरोबर फिरायला लागले होते, पण लेटर दिलं गेलं त्यांना पंधरा तारखेला. आणि कुठचं पोलीस स्टेशन आरोपीच्या मित्राला लेटर देऊन सांगतं की तू आमच्याबरोबर तुझी गाडी घेऊन ये आणि आपण शोध सुरू करू, तर याच्यात धनंजय मुंडे यांचा दबाव होता असं अंजली दमानिया यांनी सांगितलं होतं. पोलिसांना दबाव होता, सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव होता, म्हणून बालाजी तांदळे यांनी स्वतःची स्वतः देशमुख कुटुंबाला सांगितलं सांगितलेली माहिती अशी होती की आम्हाला पोलिसांनी या आरोपींना शोधलेलं नाहीये, आम्ही गाड्या फिरून आमच्या एकामेकांच्या सोबत गाड्या फिरून साठ सत्तर गाड्या, दुसऱ्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेला म्हणाले की दोनशे गाड्या फिरून आम्ही आरोपींचा शोध घेतला. म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं आणि यांच्यापर्यंत ते सगळं येऊ नये. तर अंजली दमानिया यांनी अशी मागणी केली होती की सगळ्यांना सह आरोपी करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे किशोर फड हत्या प्रकरण सध्या चर्चेत आलेलं आहे. किशोर फड यांच्या हत्या प्रकरणाचे धागेदोरे ते दोन हजार दोन मध्ये सापडतात. इसवी सन दोन हजार दोन मध्ये बीडमधल्या संगीत दिघोळे या तरुणाचा मृतदेह रेल्वे स्थानकाच्या शेजारी सापडला होता. संगीत दिघोळे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा युवक आघाडीचा कार्यकर्ता म्हणून काम करायचा. त्यामुळे संगीत दिघोळेच्या हत्येचे पडसाद जिल्ह्यात उमटणार हे निश्चित होतं. त्या काळात धनंजय मुंडे सारख्या नेतृत्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न संगीत दिघोळे करत होता असं बोललं जात होतं. संगीत दिघोळेने राजकीय अस्तित्व संपुष्टात आणण्याच्या दृष्टीने किशोर फडने त्याची हत्या केल्याचा आरोप केला गेला. या प्रकरणात किशोर फड यालाही अटकही झाली, मात्र सबळ पुरावे न मिळाल्यामुळे किशोर फड याची सुटका झाल्याचं बोललं जातं. चार ते पाच वर्षाच्या काळात भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांच्या राज राज्याच्या राजकारणातून केंद्राच्या राजकारणात जाण्याच्या प्रयत्नात होते. त्या दृष्टीने गोपीनाथ मुंडे यांनी दोन हजार नऊ मध्ये लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. तर परळी विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्याआधी परळीच्या राजकारणात नाट्यमय घडामोडी घडल्याचं आपण पाहिलं होतं. किशोर फड याच्या राजकीय महत्वाकांक्षा या वाढत चाललेल्या होत्या आणि असं बोललं जात होतं. त्यामुळे किशोर फडने त्यावेळी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला होता आणि विधानसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. एकदा रात्री किशोर फड आपल्या घरी परतताना हल्लेखोरांनी बाईकवरून पाठलाग केलेला होता आणि भगवंत बाबा चौकात भगवान बाबा चौकात किशोर फड याची हल्लेखोरांनी हत्या केली. किशोर फड यांनी यांची हत्या ही झाल्यामुळे किशोर फडचे यांच्या हत्येबद्दल बोलताना दबक्या आवाजात मुंडे कुटुंबाचं नाव घेतलं जातं असं काही राजकीय जाणकार सांगतात. किशोर फडने बीडच्या राजकारणात मुंडे घराण्याला शह देण्याचा प्रयत्न केला होता आणि फड आपल्याला डोईजड जाऊ नये यासाठी त्याची हत्या झाल्याची कुजबूज ही बीड जिल्ह्यात राजकारणात आणि या सगळ्यांच्या दरम्यान होत राहते. किशोर फड याच्या निकटवर्ती असलेला बबन गित्तेंवर त्याचा आरोप लावण्यात आलेला होता. किशोर फडच्या हत्येच्या आरोपाखाली बबन गित्तेंना दोन वर्ष तुरुंगवासही भोगावा लागला होता. दरम्यान आता संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात किशोर फड यांच्या प्रकरणाची पुन्हा एकदा चर्चा होते आहे. किशोर फड हत्या प्रकरणात या सगळ्या हत्या प्रकरणामध्ये बबन गीतेंचा सहभाग हा दाखवण्यात आला होता. जसं महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात देखील बबन गीते यांचा सहभाग दाखवण्यात आलेला आहे. हे दोन्ही साधर्म्य या ठिकाणी बघायला मिळतात. तर अशा पद्धतीनं किशोर फड यांची जी हत्या झाली होती आणि त्यामध्ये बबन गीते यांचं नाव गोवण्यात आलेलं होतं, दोन वर्षांच्या कारावास देखील भोगावा लागलेला होता. हे सगळं प्रकरण आता का चर्चेलं जात आहे, तर यामध्ये मुंडे फॅमिलीचा काही हात आहे का, अशी दबक्या आवाजात चर्चा ही या ठिकाणी होत असते असं राजकीय विश्लेषक सांगतात. तर मंडळी, किशोर फड यांच्या हत्येबद्दल तुमच्याकडे काही वेगळी माहिती आहे का? कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.